कंटाळलो होतो म्हणून आईची हत्या केली, पोटच्या मुलानेच घेतला जीव, पोलीसही हादरले. नाशिक शहरात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. नुकतीच सातपुरा कॉलनीत एका व्यसनाधीन मुलाने त्याच्या आईची हत्या केल्याची घटना घडली असताना आता नाशिक रोड परिसरात एका मनोरुग्ण मुलाने अंथरुणाला खिळून असलेल्या त्याच्या आईची झोपेत गळा आवळून हत्या केल्याचा हृदयद्रावक प्रकार उघडकीस आला आहे. मृत महिलेचे नाव यशोदाबाई मुरलीधर पाटील, वय वर्ष पंच्याऐंशी असून त्या नाशिक रोड येथील जेल रोड भगवा चौकाजवळ असलेल्या अष्टविनायक नगर येथे राहत होत्या. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा अरविंद उर्फ बाळू मुरलीधर पाटील, वय वर्ष सत्तावन्नही तेथेच राहत होता. तो विवाहित असला तरी मानसिक आजारामुळे त्याची पत्नी त्याला सोडून गेलेली होती. त्यामुळे घरात आई व मुलगा हे दोघेच राहत होते. रात्री यशोदाबाई घरी झोपलेल्या होत्या. आजारी असल्यामुळे त्या तशाही अंथरुणाला खिळून होत्या. झोपेतच अरविंद याने त्याच्या हाताने आपली आई यशोदाबाई यांचा गळा आवळून रात्री खून केला. थक्क करणारी गोष्ट ही की हत्या केल्यावर अरविंदने स्वतः नाशिक रोड पोलीस ठाणे गाठले आणि गुन्ह्याची कबुली देत अंथरुणाला खिळलेल्या आईच्या वृद्धापकाळाला कंटाळून तिचा खून केल्याचे पोलिसांना सांगितले. बाळूचे बोलणे ऐकून पोलिसांनीही सुरुवातीला त्यावर विश्वास ठेवला नाही, परंतु नंतर नाशिक रोड पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने त्याला पोलीस वाहनात बसवून घटनास्थळ गाठले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन वारी, पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घरामध्ये प्रवेश करत पाहणी केली असता पलंगावर यशोदाबाई यांचे मृतदेह दिसले. पोलिसांनी लगेच आजूबाजूच्या रहिवाशांकडे विचारपूस केली व बाळूविरोधात गुन्हा दाखल केला. या घटनेने संपूर्ण जेल रोड परिसरात खळबळ उडाली असून नाशिक रोड पोलीस याबद्दल अधिक तपास करत आहेत.